हरिओम. अनुभव कथन मीनाक्षी वीरा शुक्ला, औरंगाबाद, सिडको. ते असं म्हणतात, एखाद्या गोष्टीसाठी श्रद्धावानाने केलेला हट्ट व त्याच्यासाठी उचित असल्याचं सद्गुरू अनिरुद्ध बापू कसा पुरवितात व तसेच त्यांच्या श्रद्धावानांच्या दृढ श्रद्धा व त्यांच्या विश्वासाच्या जोरावर त्यांच्या जीवनात आलेली एखादी जटिल समस्या कशी सोडवतात हे या अनुभवातून प्रतीत होते. बापू तुझे प्रेम अपरंपार. हरिओम. ते असं म्हणतात, सद्गुरू अनिरुद्ध बापूंकडे मी सन 2010मध्ये प्रथम आले. मी कधीच कुठल्याही सद्गुरू व गुरुला मानत नव्हते. माझी फक्त माझ्या देवावर श्रद्धा होती. माझ्या एका जवळच्या मैत्रिणीने मला बापूंची माहिती दिली. सगळं ऐकून मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं. पण 2010मध्ये बापू औरंगाबादला आले होते. आम्ही त्यांच्या दर्शनाला गेलो. त्या दिवशी प्रथमच मी बापूंचे प्रवचन ऐकले. मला ते खूप आवडले व मनाला भावलेही. तिथे बापूंचे लॉकेट घेऊन मी घरी आले. माझ्या मुलांच्या गळ्यात मी ते लॉकेट घातले. माझ्या मुलांना त्याआधी 10 वर्षापासून श्वासाचा त्रास होता. त्यांच्यावर औषधोपचार सुरू होते. इतकी वर्षे झाली तरी त्यांच्या ते प्रकृती काहीच फरक पडत नव्हती. मी त्यांच्या गळ्यात बापूंचे लॉकेट घातले आणि त्यानंतर माझा मुलगा पूर्णपणे बरा झाला. बापूंचा हा मला पहिला अनुभव आला आणि मग माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास बसला. मी नित्य बापूंच्या उपासनेला जायला सुरुवात केली. बापू भेटल्यानंतर जीवनातील आनंद हा द्विगुणित झाला. मला सोमप्रदोष ह्या तिथीला बापूंच्या पादुकांचे पूजन करायचे होते, म्हणून मी उपासना केंद्रात पादुका बुक करायला गेले. पण दुसऱ्या श्रद्धावानाने अगोदर बुक केल्याने त्या दिवसाला पादुका पूजनासाठी उपलब्ध नव्हत्या. घरी आल्यावर मी बापूंकडे हट्ट केला की मला सोमप्रदोषच्या दिवशी पादुका हव्या आहेत, तेव्हा तुम्ही त्या मिळवून द्या. बापूंनी माझी ही इच्छा पुरवली. काही अपरिचित कारणामुळे दुसऱ्या एका भक्ताने त्यांच्या घरी त्या दिवशी पादुका पूजन रद्द केले. त्यामुळे मला निरोप आला की तुम्ही पादुकांचा दुसरा सेट घेऊन जाऊ शकता. इतका आनंद झाला म्हणून सांगू. सोमप्रदोषच्या दिवशी माझ्या घरी पहिल्यांदाच बापूंच्या पादुकांचे पूजन जल्लोषात संपन्न झाले. त्यानंतर मी जितक्या वेळा पूजन केले ते आजपासून सोमप्रदोषाच्या दिवशी झाले. बापूंनीच हा माझा हट्ट पुरवला आहे. बापू भक्तीत आल्यापासून सर्व काही सुरळीत मजेत चालले होते. एकदा सहज माझ्या यजमानांची डोळे तपासण्यासाठी आम्ही डोळ्यांच्या डॉक्टरांकडे गेलो. त्यांना काही दिवसांपासूनच धुरकट दिसत होते. डॉक्टर म्हणाले, तुमच्या डोळ्याच्या काही तपासण्या कराव्या लागतील. तपासणी अंती असे निदान झाले की त्यांच्या रेटिनाच्या मागच्या पडद्याच्या मागे असणारी एक वेन ब्लॉक झालेली होती. याला RVO retinal vein occlusion असे पण म्हणतात. एका डोळ्याला ह्या आजाराने पूर्णतः घेतले होते. हे इन्फेक्शन दुसऱ्या डोळ्यालाही पसरत चालले होते. डोळ्यात पाणी आले की आपल्याला कसे धुरकट दिसते, अगदी तसेच त्यांना नेहमी दिसायचे. आम्ही 2-3 डॉक्टरांचेही मत घेतले. तेही हेच म्हणाले, ज्या डोळ्यात हे इन्फेक्शन थोडे पसरले आहे त्याला आम्ही वाचवू शकतो, पण दुसऱ्या डोळ्याला ज्याला इन्फेक्शन पूर्ण ग्रासले आहे याला वाचवू शकत नाही. आम्हा दोघांना उभयतांची बापूंवर पूर्ण श्रद्धा होती. बापूंना म्हटलं, बापू, माझा नवरा प्रामाणिक माणूस आहे, तेव्हा त्याला ह्या जग दाखवणे आता यशस्वी तुमच्याच हातात आहे. आम्हाला दोन्ही डोळ्यांवर उपचार करायचे होते, पण सर्व डॉक्टर म्हणाले, ज्या डोळ्यात हे इन्फेक्शन थोडेफार पसरले आहे त्यालाच ट्रीटमेंट घ्या, दुसऱ्या डोळ्याला खूप नुकसान झालेले आहे, तेव्हा तो वाचणारही नाही. खूप वाईट वाटते हे ऐकून, पण आम्ही एवढा निश्चय केला की बापूंचे नाव घेऊन आपण दोन्हीही डोळ्यांची ट्रीटमेंट सुरू करायची. शेवटी यशदाता तो अनिरुद्धच आहे. त्याचप्रमाणे दोन्ही डोळ्यांवर उपचार सुरू झाले. एक एक महिन्याच्या कालावधीमध्ये काही इंजेक्शन घ्यायची होती. एक इंजेक्शन घेतल्यावर एका महिन्याने आम्ही दुसरे घ्यायला गेलो, तेव्हा डॉक्टर म्हणाले, ट्रीटमेंट लागू पडलेली आहे. माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने आम्हाला सांगितले की बापूंनी रामरक्षेचे बरंच महत्त्व त्यांच्या प्रवचनातून सांगितले आहे. तोही म्हणाला की त्या एका बापू भक्त मित्राला रामरक्षेचा मोठा अनुभव आला आहे. त्याने नित्यप्रमाणे काही दिवस रामरक्षा म्हटली आणि त्याच्या ज्या काही समस्या होत्या त्यांनी सहज निवारण झाले. मीही ठरवलं की आपणही रामरक्षा म्हणायची. आम्हाला कुठेतरी वाटत होतं की हे रामरक्षा म्हणण्याचा सूचन हा बापूंनीच आम्हाला दिलेला संकेत आहे. आम्ही दोघांनीही रामरक्षा पठणाला सुरुवात केली.
म्हणता म्हणता तिसऱ्या डोसची वेळ आली. पण तिसरा डोस घेताना डॉक्टरांनी समाधानी नव्हते. त्यांचे म्हणणे असे होते की तिसऱ्या डोसचा काहीच उपयोग होणार नाही, कारण दुसरा डोसचा हवा तसा परिणाम न झाल्याने त्या दिवशी जाणवत होते. तिसरे इंजेक्शन घ्यायचे की नाही घ्यायचे हा निर्णय आम्हाला घ्यायचा होता. आमचा दोघांचाही बापूंवर विश्वास होता व रामरक्षाचं पठण सुरूच होते. आम्ही तिसरा डोस घेऊन घरी आलो. वर्धमान व्रतीराजात आम्ही दत्तमाला मंत्र व्रत पुस्तक घेतले होते. डॉक्टर त्या दिवशी सतत हे सांगत होते की पेशंटचे डोळे वाचणे आता कठीण वाटते. आमच्या आग्रहास्तव त्यांनी उपचार करत होते व पुन्हा एका महिन्याने त्यांनी आम्हाला क्लिनिकला बोलावले. तेव्हा डॉक्टरांकडे जायचं घरून निघताना आम्ही त्यांच्या डोळ्याला उदी लावली व माझे दीर, पती व मी डॉक्टरांकडे गेलो. पती डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेले आणि मी व दीर बाहेर बसून सतत घोरात्कटोद्धार स्तोत्र असे म्हणत होतो. माझी पूर्ण खात्री होती की आज बापूंकृपेमुळे चांगली बातमी मिळेल. तपासणी झाल्यावर डॉक्टरांनी माझ्या दिराला आत बोलावले. आता डॉक्टर काय सांगतील ह्या भीतीने मी थरथर कापत होते व घशाला कोरड पडली होती. पण डॉक्टर म्हणाले, आपल्याला यश आलेलं आहे. सगळे रिपोर्ट चांगले आहेत. कोणतीही जबरदस्त कृपा तुमच्यावर आहे. त्यामुळे हा पेशंट बरा होत आहे. डॉक्टरांचे हे शब्द ऐकताच माझ्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. मी अश्रूंची वाट मोकळी करून दिली, कारण मला माहीत होतं हे फक्त माझे आनंद अश्रू नाहीत, तर बापूंवरील कृतज्ञता व अंबज्ञता व्यक्त करण्याचे अश्रू आहेत. ह्या आजारात 100% अंधत्व पण येऊ शकते, पण बापूंनी आम्हाला निराश न करता आमच्यावरील इतकं मोठं संकट सहज लीलमया दूर केलं. हरिओम श्रीराम अंबज्ञ.